पाहताय News18 Lokmat आणि आता नाशिकमध्ये नेमकं कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती काय चित्र आहे ते जाणून घेण्यासाठी थेट जाऊयात नाशिकला. प्रशांत बाग आमचे प्रतिनिधी नाशिकमधून आपल्या सोबत आहेत. प्रशांत, नाशिकमधली काय अपडेट?
स्वाती, नाशिकमध्ये कोरोनाची दाहकता दिसते. नाशिकमध्ये कोरोनाचं तांडव सुरू आहे. नाशिकमध्ये कोरोनानं कहर माजवलेला आहे. अवघ्या 24 तासात 4099 नवे बाधित आले. गेल्या 3 दिवसांचा आकडा जर का आपण बघितला तर तो 11,000चा टप्पा त्यांनी पार केलेला आहे नव्या प्रादुर्भाव होणाऱ्या रुग्णांचा. दिलासा देणारी एकच महत्त्वाची गोष्ट आहे की रुग्ण बरे होण्याची टक्केवारी जी आहे ती सुद्धा नक्कीच चांगली आहे. पण पॉझिटिव्ह रुग्णसंख्या ही दिवसेंदिवस वाढते आहे. आणखीन आता पालकमंत्री छगन भुजबळ यांनी तातडीची बैठक काल घेतली होती. वेगवेगळ्या बाजारपेठ, वेगवेगळा परिसर या ठिकाणी सुद्धा त्यांनी पाहणी केली आणि लोकांना अक्षरशः आवाहन केलं, हात जोडले, कायद्याची भाषा केली आणि येत्या 4 दिवसामध्ये जर का खऱ्या अर्थानं या परिस्थितीत बदल झाला नाही तर नाशिकमध्ये कडक निर्बंध लागू होऊ शकतात. नाशिक जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये कोरोनाचा प्रसार जो आहे तो 5 तालुक्यांमध्ये सुरू झाला आहे. जिल्हा परिषदेची आरोग्य यंत्रणा, जिल्हा सामान्य रुग्णालयाची आरोग्य यंत्रणा आणि शहरी भागात महापालिकेची आरोग्य यंत्रणा काम करते. प्रशासकीय यंत्रणा जरी कामाला लागल्या असल्या तरी नियोजनाचा ढिसाळ कारभार हा अनेक ठिकाणी दिसून येतोय. वेगवेगळ्या एजन्सीज, सरकारी एजन्सीज मधला समन्वयाचा अभाव सुद्धा बऱ्याच ठिकाणी दिसून येतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की लोकसहभाग हा सगळ्यात महत्त्वाचा असतो आणि तिथेच खरं तर घोडं अडतंय. याचमुळे नाशिकमध्ये रुग्णांची संख्या ही झपाट्यानं वाढते, प्रादुर्भाव झपाट्यानं वाढतोय. जी भाषा कडक कायद्याची केली जाते त्याची अंमलबजावणी केव्हा करणार हाच खरा प्रश्न आहे आता. कारण लोकांनी जोपर्यंत कठोर पालन करण्याचं आवाहन करून उपयोग होत नाही तोपर्यंत कायद्याचा कठोर आदेश फक्त कागदावर नाही तर कृतीत उतरून खरोखर लॉकडाऊन होईल असे संकेत मात्र पालकमंत्री छगन भुजबळ यांनी दिले. कोरोनाची दाहकता दिवसेंदिवस कायम आहे. स्वाती.
खरे, त्यामुळे कोरोनाचं संकट आणि परिस्थितीचं गांभीर्य ओळखून या ठिकाणी प्रशासन पातळीवरती आणि सोबतच नागरिकांनी देखील वैयक्तिक पातळीवरती आता नियमांची अंमलबजावणी करणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि सध्याच्या घडीची ती गरज बनलेली आहे. प्रशांत, धन्यवाद या माहितीसाठी. नाशिकमधली अपडेट अशीच देत राहा. तूर्त धन्यवाद. आणि यासोबतच आणखीन एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतो. बघत रहा News18 Lokmat.